माझा मी देवाचा.
जीवात्मा आणि आत्मा २ घटकांमधला आपण फरक जाणून घेऊया. आत्मा हा तर मुख्य चेतन आहेच, जो परमात्म्याचा अंश असतो, आणि जीवात्मा हा आपल्या संपूर्ण शरीरभर पसरलेला असतो. समजण्यासाठी एक उदाहरण घेऊया. अशी कल्पना करा की आत्मा म्हणजे सूर्य आहे आणि हा सूर्याचे किरण आपल्या संपूर्ण देहाच्या अवयवांमध्ये पसरलेले असतात. सूर्याचे किरण किती असंख्य असतात, तसे ह्या आत्म्याचे तेजाचे किरण असंख्य असतात. अगदी नखाच्या टोकापर्यंत, केसाच्या टोकापर्यंत हे किरण तेजाचे पसरलेले असतात. आणि ह्या प्रत्येक किरणांभोवती आपल्या अनेक जन्मांचे संचित, म्हणजे अनेक जन्मांच्या इच्छा, आकांक्षा, जे काय आपले राग, लोभ, द्वेष, प्रेम जे काय असेल त्या सर्वांचे अणुरेणू त्याला लपेटलेले असतात आणि त्याच्यामुळे आत्म्याचा प्रकाश आपल्या शरीरामध्ये कमी पडतो आणि मग आपल्याला अनेक काहीतरी दुखत असतं, आजार होतं. तर हा असतो जीवात्मा. हा जीवात्मा संपूर्ण शरीरभर पसरलेला असतो. ज्या वेळेस आपण अध्यात्माची मदत घेतो त्यावेळेस आपण हे आत्म्याचे जे तेजाचे किरण आहे ह्यांना आपण स्वच्छ करू शकतो आणि मग आपल्या शरीरामध्ये लख प्रकाश तेजाचा आत्म्याचा पडतो आणि त्यावेळेस आपल्याला कळतं की देव आणि मी एकच आहे, मी म्हणजेच देव आणि देव म्हणजेच मी, असं आपल्याला कळत असतं. आता मन हे सूक्ष्म शरीर आहे आपलं. ते मन हे मनाचे ठिकाण हे आपल्या प्रत्येक शरीराच्या सेलमध्ये आहे. म्हणजे आपल्या ब्लडमध्ये जेवढ्या पेशी असतात त्या प्रत्येक एकूण एक पेशीमध्ये आपल्या शरीराचं मन दडलेलं असतं. आपण म्हणतो ना, जे पिंडी आहे ते ब्रह्मांडी आहे, तसंच आपल्या शरीरात संपूर्ण ब्रह्मांडाच्या खुणा आपल्या शरीरामध्ये पेशीमध्ये असतात. आणि आपलं अनेक जन्माचं मनाचे संस्कार, आपण आतापर्यंत मनुष्य जन्म घेऊन आलो, घेतलाय, आता आधी जे अनेक लाखो जन्म झाले असतील त्या जन्मांचे जे संस्कार असतात, जे चांगले वाईट कोणते असो, ज्ञान विज्ञान जे काय असेल आपलं, ते सर्व संस्कार ते त्यामध्ये साठवलेलं असतं. तो डेटा सगळा त्या प्रत्येक सेलमध्ये असतो. यालाच आपण मन म्हणतो. आपल्या मेंदूमध्ये असलेल्या सेल जास्त पॉवरफुल असतात, म्हणून जास्त प्रमाणात मनाचं स्थान हे मेंदूमध्ये असतं आणि बाकी संपूर्ण शरीरामध्ये ते पसरलेलं असतं. अशा प्रकारे मनाचं आणि आपल्या जीवात्म्याचं शरीरातलं स्थान आपण बघितलं.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.